हॅलो, नमस्कार सर्वांना. मी प्रीती माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त मज्जेत आनंदी असणार. तर आता margshirsh महिना सुरू आहे, 2 गुरुवार झालेले आहेत. दोन्ही गुरुवारी छान अशी मी पूजेची मांडणी केलेली होती आणि ते व्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेले. पण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की गुरुवारी जी पूजा आपण मांडणी केलेली असते, देवी म्हणजे माता महालक्ष्मीची जी पूजा केलेली असते ती नेक्स्ट डेला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी त्याची उत्तर पूजा आपण कशी करायची. तर बघा, दर गुरुवारी आपण पूजेची मांडणी कशी करायची, आज कशा प्रकारे आपण देवीला सजवायचं, कुठले वस्त्र घालायचे, अलंकार कुठले घालायचे, असे वेगवेगळे विचार आपल्या डोक्यात असतात आणि त्यानुसार आपण ते करतोसुद्धा. पण पूजा त्या दिवशी ज्या उत्साहाने आणि मनोभावे आपण करतो त्याच प्रकारे दुसऱ्या दिवशी उत्तर पूजासुद्धा तशीच करायला हवी. आणि हीच पूजा नाही तर कुठलीही पूजा जेव्हा आपण करतो, आता मी दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजासुद्धा करते, तर त्याची उत्तर पूजासुद्धा मी थोड्याफार प्रमाणात अशाच प्रकारे करत असते. तर बघा, इथे माझी गुरुवारची ही पूजा तर झालेली होती, याचा व्लॉगसुद्धा मी शेअर केलेला आहे, तुम्ही बघितलेला नसेल तर तोसुद्धा नक्की बघा. आता दुसऱ्या दिवशी मी काय केलं म्हणजे की ही शुक्रवारचा दिवस होता, तर इथे बघा मी तुम्हाला एकदा पूजा दाखवत आहे. माझी जी रोजची देवपूजा आहे ती माझी आटपून झालेली होती. त्यानंतर मग मी माता महालक्ष्मीच्या पूजेची उत्तर पूजा करणार आहे. तर त्यासाठी मी काय केलेलं, तर सर्वात आधी आपण जिथे पूजा केलेली आहे तर त्या माता महालक्ष्मीला आपण नमस्कार करायचा. सर्वात आधी काय करायचं, तर जो काही दिवा आपण ठेवलेला असतो तो छान प्रज्वलित करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे दिवा लावून घ्यायचा आहे. समया ठेवलेल्या होत्या तर समया मी परत लावणार नाहीये. तुम्ही जर अखंड समई ठेवतात, म्हणजे कोणी कोणी ठेवतं, तर तुम्ही जर अखंड समई ठेवलेली असेल तर त्या समया मात्र तुम्ही तशा जळत्या राहू द्यायच्या, त्याला परत जळवायची गरज नाही. दिवा जळत असेल तर तो तेवढा राहू द्यायचा. आता माझ्या समया इथे विझलेल्या होत्या म्हणून मी एक दिवा इथे लावून घेतलेला आहे. त्यानंतर दिव्याची पूजा मी इथे करून घेतलेली आहे, हळदी कुंकू लावून घेतलेला आहे छान. माझ्या स्वतःच्या कपाळावर सुद्धा मी हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. ते झाल्यानंतर नमस्कार केला. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आता इथे छान हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलेला आहे मी. म्हणजे पहिल्या दिवशी जसं आपण हळदी कुंकू वाहतो तशीच इथे पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला, देवीला, फोटोला सगळीकडे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. देवीला नमस्कार करायचा आहे.
त्यानंतर आपण पहिल्या दिवशी बघा आरती करत असताना म्हणजे पुस्तक जे वाचतो आपण, महात्म्य वगैरे किंवा कथा जी वाचतो, तर त्या पुस्तकाच्या शेवटी आरती दिलेली असते माता महालक्ष्मीची. ती आरती तुम्ही म्हणू शकता किंवा फक्त कर्पूर आरती म्हटली तरीही चालतं. तर मी इथे कर्पूर आरती म्हणून घेतलेली आहे, कापूर चढवून घेतलेला आहे. त्यानंतर माता महालक्ष्मीला नमस्कार केला, माता महालक्ष्मीला विनंती केली की माझ्या हातून या पूजेमध्ये काही चूकभूल झाली असेल तर मला क्षमा कर, माझ्या घरामध्ये तू नेहमी स्थिर राहा, माझ्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करून घे. तर असं देवीला आपल्या इच्छेनुसार आपण म्हणायचं आहे. त्यानंतर मग आता हे जे कर्पूर आरती जळत होती ती मी थोडी साईडला ठेवून घेतलेली आहे आणि आता पूजेची मी म्हणजे पूजा जी केलेली आहे त्याची उत्तर पूजेला आपण सुरुवात करणार आहोत. तर सर्वात आधी जो काही प्रसाद ठेवलेला होता गणपती बाप्पांसाठी तो मी बाजूला करून घेतलेला आहे. आता इथे एक छोटं तामण घेतलेलं आहे आणि त्या तामणामध्ये जी काही आपण देवाला फुलं वाहिलेली असतात देवी मातेला, ती फुलं मी सगळी काढून घेत आहे एक एक करून.
एक तामण घेतलेलं आहे, त्यामध्ये जे फुलं असतात ना ती फुलं मी जमा करून घेतलेली आहे. आता एक मी इथे सांगते तुम्हाला या फुलांचं मी काय करते. तर ही जी फुलं असतात ना ती मी माझ्या देवघरामध्ये नेहमीचं डेकोरेट
आता इथे ना मला सवय आहे, ही जी फुलं असतात ही मी काय करते तर तेही तुम्हाला सांगते. मी रोज ना देवघरात म्हणजे देवघरातली फुलंसुद्धा माझं जे सेंटर टेबल आहे घरामध्ये त्याच्यावरती छान डेकोरेट करून ठेवते आणि ही फुलं पाण्यात टाकल्यानंतर 2 ते 3 दिवस खूप छान राहतात. तर मी असं करत असते, जी काही छान फुलं असतात ती मी राहू देते, बाकीची निर्माल्य म्हणून मी टाकून देते. तर आता तुम्ही जर नोटीस केलं तर इथे मी या फुलांचा छान असा सुगंध घेतलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. हे जी देवाला वाहिलेली जी फुलं असतात ना त्याचा एकदा वास घेतला ना त्याचा काही वेगळाच वास येतो आणि खूप छान असं शांत वाटतं. मी एका ताईंचं हे बघितलेलं होतं, तेव्हापासून मी हे स्वतः करायला लागलेली आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा. आता मी फुलं काढून झालेली आहे. आता दुसरं एक तामण घेतलं, त्या तामणामध्ये जे काही पूजेमध्ये जे आपण ठेवलेलं होती, सुपारी ठेवलेली होती गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये, ती काढून घेतलेली, गजलक्ष्मी काढून घेतलेली. त्यानंतर ओटी जी ठेवलेली होती ती ओटी मी काढून घेतलेली आहे. आता ही जी ओटी असते ना त्याचं तुम्ही काय करायचं तर दर गुरुवारी तुम्ही तीच ओटी ठेवू शकता किंवा मग तुमची इच्छा असेल तर पहिल्या गुरुवारी ठेवायची किंवा मग शेवटच्या गुरुवारी सुद्धा ती ठेवू शकता आणि उद्यापन झाल्यानंतर ती विसर्जित करू शकता. तर मी दर गुरुवारी एकच ओटी ठेवते, दर वेळेला वेगळी ठेवत नाही. त्यानंतर काय केलं मी तर पानं वगैरे जी होती पूजेत ती ठेवलेली ती सगळी मी उचलून घेतली. जो कळस ठेवलेला आहे देवीच्या स्वरूपामध्ये त्याला मी थोडासा हलवून घेतलेला आहे आधी. त्यानंतर मग जे फोटोची फ्रेम ठेवलेली होती माता महालक्ष्मीच्या ती पण मी काढून घेतली. आता हा जो आपण शृंगार करून ठेवलेला होता कलश तो सगळा मी काढून घेणार आहे. म्हणजे देवी मातेचा जो मुखवटा आहे तो छान काढून घेतला, पुसून घेतला, तो व्यवस्थित आपल्याला ठेवायचा आहे कारण तो दर गुरुवारी आपल्याला लावायचा असतो. त्यानंतर जे कळसामध्ये जे नारळ ठेवलेलं आहे ते दर गुरुवारी आपल्याला लागणार आहे म्हणून ते व्यवस्थित ठेवायचं. त्यानंतर जे काही शृंगार केलेला होता, जी काही अलंकार मी कळसावर लावलेली होती ती मी सगळी काढून घेणार आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर वस्त्रसुद्धा मी काढून घेणार आहे. आता ही जी पानं आपण कळसामध्ये ठेवलेली असतात तर त्या पानांचं काय करायचं, तर डहाळ्या असू द्यात किंवा मग पानं असू द्यात, ते तुम्हाला 5 प्रकारची जी आपण पानं ठेवलेली असतात ती तुम्हाला 5 ठिकाणी ठेवायची आहे. तर माझ्या इथे गार्डन आहे, तर त्या गार्डनमध्ये मी जाऊन ते 5 झाडांखाली त्या फांद्या मी टाकून येते आणि त्यातलं जे पाणी असतं ते सुद्धा मी झाडांना टाकून देते. तर तुमच्याकडे गार्डन नसेल तर तुम्ही घरामध्येच, तुमच्या घरामध्ये जर इंडोर प्लांट असतील किंवा मग जे काही झाडं लावलेली असतील त्या झाडांना तुम्ही ते पाणी टाकू शकता. त्याच्यामध्ये जे काही नाणं सुपारी असतं ते तसंच ठेवायचं, म्हणजे नेक्स्ट गुरुवारी तुम्हाला ते कामा येणार. तर हे कळस आता माझा काढून झालेला आहे. त्यानंतर फळं जी मी ठेवलेली होती ती सुद्धा मी काढून घेतली. फळांचं म्हणाल तर फळं आपल्याकडे जी असतात ती आपण ठेवायची. प्रत्येक गुरुवारी 5 फळं एखाद्या वेळेस मिळत पण नाही, त्यावेळेला एकच फळ 5 असंही ठेवलं तरीही चालतं. माझा विचार आला तर मला जे ज्या वेळेला अवेलेबल होतं ते फळं मी ठेवते. तांदूळ जी ठेवलेली असतात कळशाच्या खाली ते मी तसंच्या तसंच आवरून ठेवलेलं आहे. आणि हे जे कापड टाकलेलं होतं चौरंगावरती त्या कापडामध्येच ते तांदूळ पण मी तसेच ठेवून देते. म्हणजे काय होतं की नेक्स्ट डेला मग ते परत तसंच कापड टाकायला बरं पडतं. दुसरे तांदूळ मी घेत नाही, तेच तांदूळ मी अशा प्रकारे या कापडामध्ये ठेवून देते आणि हे कापड व्यवस्थित सगळं मी ठेवून देते. आता मी काय केलेलं आहे, हे झाल्यानंतर चौरंग वगैरे आहे तर चौरंग उचलून घेतलेला. त्यानंतर ज्या समया ठेवलेल्या होत्या तर त्या समयांमध्ये बघा वाती वगैरे असतात तर त्या मी काढून घेतलेल्या आहे. थोड्याफार वाती ह्या राहतातच तर त्या मी काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर समया या मी धुवायला ठेवून देणार. आणि खरंच सांगते, समया घेतल्यानं तेव्हापासून पूजा करायला सुद्धा मला खूप छान वाटते, एक प्रसन्नता वाटते दोघी साईडला 2 समया लावल्यानंतर. कुठून घेतल्या, काय घेतल्या, कितीला घेतल्या यावरती डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा बघत असणार तर वरती लिंक ब्लिंक होत असेल किंवा मग चॅनलवर जाऊन बघा. देवांसाठी खूप नवीन नवीन वस्तू मी यावेळेला आणलेल्या होत्या. तुमचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे, भरपूर अशा कमेंटसुद्धा मला आलेल्या आहे. तर त्या व्हिडिओमध्ये डिटेल मी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आता ह्या वाती काढून घेतल्या, समया थोड्या मी धुवायला ठेवून दिल्या बाजूला. आता काय केलं तर चौरंग उचलून घेतलेला आहे. त्यानंतर जी काही रांगोळी वगैरे मी काढलेली होती ती मी थोडीशी काढून घेतली. म्हणजे देवघराजवळ मी एक छोटंसं ना काय म्हणतात बघा, केरपात्र जे आपण म्हणतो, म्हणजे सूप ज्याला म्हणतो आम्ही आमच्या भाषेमध्ये, तर ते ठेवलेलं आहे. ते जे देवघराजवळची जी रोजची रांगोळी असते, निर्माल्य असतं, ते सगळं काढण्यासाठी मला याचा खूप छान उपयोग होतो. तर त्याच्या साह्याने मी हे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि देवघराजवळसुद्धा मी एक छोटासा डस्टबिन ठेवलेला आहे, जेणेकरून हे जे निर्माल्य किंवा रांगोळी वगैरे जी असते ना ती मी त्या डब्यामध्येच ठेवत असते.
आणि नंतर मग ते मी विसर्जित करते किंवा गार्डनमध्ये टाकून देते. तर बघा आता हे मी सगळं आवरून घेतलेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर जोपर्यंत तो दिवा जळत आहे तोपर्यंत तो दिवा तसाच त्या ठिकाणी ठेवायचा. आपण जे स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे त्यालासुद्धा नमस्कार करायचा आहे आणि तो दिवा तिथेच ठेवायचा आहे. जे फुलं, जी आपण पानं किंवा कळसमध्ये जे पाणी आहे ते आपण झाडांना टाकून आल्यानंतर किंवा मग त्याच्या आधीच, आता मी हे नंतर टाकायला गेले होते म्हणून मी आधीच जे स्वस्तिक काढलेलं आहे त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे आणि तिथेसुद्धा नमस्कार करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे या पूजेची म्हणजे जी margshirsh महिन्याची जी महालक्ष्मीची पूजा मी मांडते त्याची उत्तर पूजा मी अशा प्रकारे करते, म्हणजे दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे करते. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे करत असाल अशी आशा करते किंवा यापेक्षा काही वेगळं करत असाल, काही चूक होत असेल माझ्याने तर कमेंट करून मला नक्कीच सजेस्ट करा. आणि अशाच प्रकारे आपण दुसऱ्या कुठल्याही पूजा करतो तर त्याची उत्तर पूजासुद्धा अशाच प्रकारे आपल्याला करायची आहे. तर इथे काही चूकभूल झाली असेल तर माफ करा, काही चुकलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि लवकरच भेटूया आणखी एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं तर मस्त खायचं, मस्त राहायचं आणि माझे व्हिडिओ बघत राहायचं. बाय.